मुख्यमंत्री हरवले आहेत अशा पद्धतीचे फलक हिंगोली जिल्ह्यातील अनेक भागांमध्ये आढळून आले. त्याचे फोटो काढून लोकांनी ते सोशल मीडियावर व्हायरल केले, त्यामुळे ही वार्ता महाराष्ट्रामध्ये पसरली. आणि हा नेमका विषय का हा प्रश्न तुम्हाला पडला असेल, तो शेतकऱ्यांच्या दृष्टीनं खूप महत्त्वाचा आणि गंभीर विषय आहे, तो आपण विस्तृत जाणून घेऊयात. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. पहिला हा जो फलक आहे, या फलकवर काय लिहिलेला आहे तो मजकूर मी तुम्हाला सांगतो. त्या मजकुरावर लिहिलेला आहे, हरवले आहेत महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, नाव एकनाथ संभाजी शिंदे, रंग निमगोरा, कपाळावर टिळा, पांढरा शर्ट, पांढरी पॅन्ट, डोळ्यांवर चष्मा. हे अनेक दिवसांपासून हरवल्याचा संशय आहे, कारण सन्माननीय मुख्यमंत्री महोदय हे शेतकऱ्यांच्या कर्जमाफी, दुष्काळ, पीक विमा, सोयाबीन कापसाची दरवाढ या शेतकरी प्रश्नांवर बोलत नाहीत. ज्या कुण्या व्यक्तीला ते भेटतील त्यांनी संपर्क करावा. माहिती देणाऱ्याला दहा किलो सोयाबीन देण्यात येईल. पत्ता वर्षा बंगला, मुंबई. अशा पद्धतीचा तो मजकूर होता. आता हा मजकूर लिहिण्यामागं त्या शेतकऱ्यांचा काय उद्देश होता, त्यांच्याशी मी संपर्क केला. त्यांनी त्यांची एक प्रतिक्रिया सुद्धा आपल्याला व्हिडिओद्वारे पाठवलेली आहे, ती मी तुम्हाला आता ऐकवणार आहे. परंतु त्यांचं म्हणणं काय होतं की आम्हाला पहिलं कोरड्या दुष्काळानं झपाटलं, त्यानंतर ओला दुष्काळ आला, त्यानंतर आमची जे सोयाबीन कापूस जो काय आला त्याला सरकारी धोरणामुळे भाव मिळाला नाही. तुम्ही अतिवृष्टीची मदत देतो म्हणाले, तुमच्या ज्या पीक विमा कंपनी हा तुमच्या योजनांपैकी सगळ्यात मोठा घोटाळा आहे, त्याच्यामध्ये सरकारची शेतकऱ्याची लूट होते. परंतु काही सरकारी अधिकारी, काही पीक विमा कंपन्या आणि काही तुमचे राजकारणी लोक हे मालेमाल होत आहेत आणि शेतकऱ्याची लूट होते आहेत. या सगळ्या गोष्टीकडं सरकारनं लक्ष द्यावं. परंतु सरकार आमच्या पुढे वेगवेगळे मुद्दे उभं करतंय, जनतेचं, नागरिकांचं, शेतकऱ्यांचं लक्ष त्याच्याकडे वेधवलं जातंय आणि शेतकऱ्यावर मोठ्या प्रमाणात अन्याय होतोय. याच्याकडे या सरकारनं लक्ष द्यावं आणि ते लक्ष देण्यासाठी, त्यांचं लक्ष वेधण्यासाठीची एक ॲक्टिव्हिटी म्हणून या हिंगोली जिल्ह्यातील सेनगाव तालुक्यातील गोरेगाव भागातील शेतकऱ्यांनी ही ॲक्टिव्हिटी केलेली आहे. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं आमचे गजानन भाऊ कावरके असतील, त्यानंतर नामदेव भाऊ पतंगे असतील, त्यानंतर पांडुरंग कुटे, दिलीप खिल्लारी, चंद्रकांत किलके आदींनी ही पत्रके त्या ठिकाणी चिटकवलेली आहेत. अशा पद्धतीची माहिती मारुती कावरके सुद्धा त्याच्यामध्ये होते. तर या त्यातील गजानन भाऊ कावरके यांनी काय प्रतिक्रिया दिली ती प्रतिक्रिया आपण ऐकून घेऊ.
वर्षापासून आमच्या भागामध्ये नव्हे तर महाराष्ट्रामध्ये कधी अतिवृष्टी होते तर कधी कोरडा दुष्काळ पडतोय, परंतु याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठल्या प्रकारे लक्ष द्यायला तयार नाहीत. आज सोयाबीन उद्ध्वस्त झालं, कापूस उद्ध्वस्त झाला, सोयाबीनला चक्क चार हजारावर भाव येऊन ठेवले, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री चकार शब्द काढायला तयार नाहीत. एकीकडे आम्हाला वन्य प्राण्यांचा त्रास आहे, विद्युत व्यवस्थित मिळत नाही, शेतकरी आत्महत्या करताय, रोजच्या दिवसाला आपलं जीवन संपवतोय. आणि याच महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही महाराष्ट्र हा शेतकरी आत्महत्या मुक्त करतोय, परंतु या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबल्या नाहीत, शेतकऱ्याचे आंदोलन थांबले नाहीत. वेगवेगळे शेतकरी या ठिकाणी आंदोलन करताय, आपलं स्वतःचं रक्त विकायला काढतायत, स्वतःचे शरीराचे पार्ट विकायला काढतायत, परंतु महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कुठल्या प्रकारे दखल घेत नाहीत, त्यांच्याशी संवाद साधत नाहीत, त्यांचे प्रश्न सोडवत नाहीत. म्हणून हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री महाराष्ट्रात आहेत का हरवले असं आम्ही निवेदनही पोलिसांच्या मार्फत सर पोलिसांच्या मार्फत दिलेलं आहे. एकतर या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री जर महाराष्ट्रात असतील तर त्यांनी शेतकऱ्यांचे प्रश्न सोडावे, सोयाबीनला भाव द्यावा, कापसाला भाव द्यावा, शेतकऱ्यांचा पीक विमा द्यावा, शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवाव्या, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा. नसता ते जर महाराष्ट्रात नसतील तर कोणीही शोधून द्यावे आणि योग्य ते दहा किलो सोयाबीन घेऊन जावे.
शेतकऱ्याचे प्रश्न किती गंभीर आहेत आणि सरकारचं आपल्या प्रश्नांकडे लक्ष वेधलं जावं, त्यामुळे त्यांनी ही ऍक्टिव्हिटी केली, तर त्यांचं खऱ्या अर्थानं कौतुक करायला पाहिजे. आता तरी सरकारनं शेतकऱ्यांच्या प्रश्नांकडे लक्ष द्यावं आणि निवडणुकीच्या आधी तरी शेतकऱ्यांना भाव मिळेल किंवा शेतकऱ्यांना पीक विमा हा मोठ्या प्रमाणात मिळेल, त्याची नुकसान भरपाई मिळेल, याकडे सरकारनं लक्ष देणं गरजेचं आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी, शेती माती संस्कृतीसाठी, कृषी आणि कृषक पुत्रांच्या न्याय हक्कासाठी आपला चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपला Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.